नाही तर चावा.
वाट काट्याची ग चालताना, वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली.
हम्म.
वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली. संकटे झेलली हार ना मानली, संकटे झेलली हार ना मानली. वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली. जीवन जगताना सत्याची कास धरली, जीवन जगताना सत्याची कास धरली. वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली. साथ सोबती सखा, साथ सोबती सखा मिळून दोघांनी, वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली. नाही डगमगलो कधी, नाही डगमगलो कधी आयुष्य खडतर जरी, नाही डगमगलो कधी आयुष्य खडतर जरी. वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली. वाट काट्याची ग चालताना फुलबाग मी फुलवली.